पंढरीची वारी आणि छायाचित्रकार हे एक विलक्षण समीकरण असतं. वर्षानुवर्षे आपल्या कॅमेऱ्यामध्ये वारी टिपणारे छायाचित्रकार आज देहूमध्ये जमले. त्यांच्याशी चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी सुजित काळंकी यांनी.
रामकृष्ण हरी मंडळी, असं म्हटलं जातं की वारी हा सर्जनाचा सोहळा आहे. सर्जनाचा सोहळा देहू आळंदीपासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सुरू होतो आणि पंढरपूरपर्यंत तो प्रवाहित होत असतो. अशा या सर्जनाच्या सोहळ्यामध्ये सृजनात्मक गोष्टी घेऊन कितीतरी मंडळी येत असतात, कलाकारांपासून ते अगदी फोटोग्राफरपर्यंत अशा सगळ्यांची ही वारी असते. आज आपल्यासोबत काही आपले फोटोग्राफर बांधव आहेत, त्यांच्यासाठी ही वारी नेमकी कशी आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही जे आपले बांधव आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल, कधीपासून म्हणजे पहिला वारीतला फोटो काढला तेव्हापासून ते आतापर्यंत काय नेमका प्रवास होता?
रामकृष्ण हरी माऊली, मी गिरीश, मी अमरावतीवरून इथं आलो आहे आणि मी ऑलमोस्ट 3 ते 4 वर्ष झाले मी वारी कव्हर करत आहे. वारीचा अनुभव म्हणजे तिथे आपली संस्कृती जे आपण सगळे वारकरी येऊन दाखवतात, आळंदीपासून देहूपासून तर पंढरपूरपर्यंत जे पायी जातात, आम्ही त्यांचं जेवढं होईल तेवढं फोटो कॅप्चर करतो. म्हणजे आपली संस्कृती जी आहे, जे वारकरीचे अनुभव आहे, त्यांचे एक्सप्रेशन, फिलिंग्स ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. जी म्हणजे एक फोटोग्राफर कम्युनिटी म्हणून ते आम्ही जेवढं काही आहे तेवढं दाखवायचा प्रयत्न करतो.
वर्षभरामध्ये इतर वेळी सुद्धा फोटो काढता आणि वारीमध्ये सुद्धा फोटो काढता, काय फरक आहे नेमका यातला?
हो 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 हो.
वारी म्हणजे हा महाराष्ट्रातला एक असा म्हणजे महोत्सव सारखा आहे. म्हणजे किमान मी आता हैदराबादवरनं स्पेशल यासाठी आलेलो आहे. आणि लोक म्हणतात ना की महाराष्ट्रात काय आहे, एक पंढरपूरची वारी आणि एक रायगडची वारी, हे जीवनात खरं खरं सगळ्यांनी केली पाहिजे. हे माझं सगळ्यांना आहे. आणि हा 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 जो प्रसंग आहे हा एकदम वेगळा आहे असा.
हा प्रसंग वेगळा आहे असं आत्ता दादांनी सांगितलं, तर या वेगळ्या प्रसंगाची अनुभूती आजपर्यंत काय आली, काय कशा पद्धतीने हा आनंद मिळत राहिला?
अनुभूती अशीच आली की म्हणजे माझं नाव सुश्रुत करपे आणि मी मागचे 12 वर्षांपासून वारीला येतोय. मी सुरुवात केली फोटोग्राफीची विठ्ठलवारीच्या फोटोंपासून, दिवे घाटातला फोटो, आणि विठ्ठलवारीचा जो पहिला फोटो काढला तो लंडनला एक्झिबिशनला लागला आणि तिथून माझी फोटोग्राफीची पण सुरुवात झाली. सो तेव्हापासून मी हे पूर्णपणे करतोय. सो मी असं म्हणतो की हा माझ्यासाठी विठ्ठलाचाच आशीर्वाद आहे की तू या कलेत योगदान दे आणि हे सगळे वारीचे जे सुंदर क्षण आहेत ते जमेल तेवढे लोकांसमोर पोहोचू देत, सोशल मीडियाला पोहोचू देत. कारण कलेच्या माध्यमाने आम्ही जमेल तेवढं वारकरी पंथ, त्यांची लाईफस्टाईल, त्यांचं राहणीमान आणि प्लस हा सोहळ्याचा जो आनंद आहे हा दाखवण्याचा प्रयत्न करतो. कित्येकांचे फोटो, सो आता सुद्धा मी एक फोटो ह्या बाजूला एक फोटो कॅरी केलाय. सो हा फोटो आहे माझ्या मागच्या वारीतल्या काही लोकांचे जे मी फोटो काढलेत त्यांचे मोठे पोर्ट्रेट्स केले. सो माझी ही सुद्धा एनर्जीच आहे की मला परत जाऊन त्यांना भेटायचं आहे, परत त्यांना त्यांचा मागच्या वर्षी काढलेला फोटो मी आज त्यांना परत देणार आहे गिफ्ट म्हणून. सो त्यांच्यासाठी पण ते एक आनंद होणार. सो हे सगळे एक हे बोलतात हे भावनेचा एनर्जी आहे.
हातात टाळ असणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याला टिपण्याचं काम, हातात कॅमेरा घेऊन करण्याचं काम हे सगळेजण करत असतात. अगदी अशाच पद्धतीनं ही मंडळी मजल दर मजल करत पांडुरंगापर्यंत पोहोचेल आणि आपण त्यांचे हे सुंदर सुंदर फोटो आपल्या सोशल मीडियावरती पाहत राहू. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, Dehu.